ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन भाग चौथा, विषयानुरूप समालोचन. संन्यास व त्याग शब्दांचा अर्थ स्पष्ट केल्यावर भगवंतांनी कर्माचं तात्विक स्वरूप स्पष्ट केलं आहे. कर्माचं तात्विक विवेचन श्लोक तेरा ते एकोणीस. कर्मे कशी निर्माण होतात त्याबद्दल सांख्यशास्त्राने प्रक्रिया सांगितली आहे. सांख्यशास्त्रानुसार कर्माची पाच कारणे आहेत. अधिष्ठान म्हणजे आधार. शरीराने, वाचेने वा मनाने कर्मे घडतात. कर्मे न्याय्य असोत वा अन्याय्य असोत, कोणतीही कर्मे घडून येण्यासाठी प्रथम शरीर हवे, तेच कर्मांना आधारभूत असते. दुसरं कारण आहे कर्ता. नुसतं शरीर असून उपयोग नाही, तर त्यात चैतन्य हवे. जीवात्मा जो त्या शरीराबद्दल अहंकार धारण करतो तो असेल तर त्या शरीराकडून कार्य होणार. तिसरं आहे करण. करण म्हणजे साधन. शरीराकडून कर्म करून घ्यायचं असलं तरी त्यासाठी ते कर्म साध्य करून देणारी साधने हवीत. कर्माला आवश्यक अशी विविध साधने म्हणजे इंद्रिये असतील तर कर्म घडून येईल. चौथं कारण आहे पृथक चेष्टा. कर्म घडून येण्यासाठी त्या त्या इंद्रियांचे व्यापार आवश्यक आहेत व त्या त्या इंद्रियाला कार्य करण्यास शक्ती पुरवठा हवा. पाचवं कारण आहे दैव. दैव म्हणजे इंद्रियांच्या ठाई वास करणाऱ्या देवता. उदाहरणार्थ हाताची देवता इंद्र आहे तर मनाची देवता चंद्र आहे असं शास्त्रात सांगितलेलं आहे. या पाच कारणांकडून कर्म घडत असतं, तेव्हा आत्मा हाच त्या कर्माचा कर्ता ठरत नाही. शरीरादी जी पाच कारणे सांगितली तीच खरी कर्मे करत असतात. आत्मा हा निष्क्रिय असतो. त्याच्या सान्निध्यात प्रकृती आली की त्या आत्म्याच्या ऊर्जेत ती चेतन बनते आणि कार्यरत होते. तेव्हा कर्म आहे ते प्रकृतीचे आहे, आत्म्याचा त्या कर्माशी काहीही संबंध नाही. शरीर, अहंकार, इंद्रिये, इंद्रियांच्या हालचाली शक्ती पुरवठा करणारी प्राणशक्ती व इंद्रियांचा प्रेरक देवता समूह ही सर्व मिळून प्रकृती होते व ती कार्य करते. असे असता जर मनुष्य अहंकाराने कर्म करून मी हे कर्म केले व मला त्याचे असे फळ हवे अशी इच्छा करेल तरच त्याला त्या कर्माचा फलभोग घडेल. पण कर्म घडते ते या पाच कारणामुळे प्रकृतीकडून घडते व आपण त्याचे कर्ते नसून साक्षी आहोत अशा बुद्धीने फलकामना सोडून कर्म केले तर अर्थातच त्या कर्माचा फलभोग त्याला घडणार नाही. मग ते अगदी युद्धासारखे ज्यात जीवांची हत्या करावी लागते असे घनघोर कर्म केले तरी त्याचे फल त्याला भोगावे लागत नाही.
कर्म कसं घडून येतं त्याची कारणे सांगितल्यावर भगवंतांनी कर्मप्रेरक त्रिपुटी सांगितली आहे. कोणतेही कर्म घडून येण्यास ही पाच कारणे जशी आवश्यक असतात त्याचप्रमाणे कर्म घडून येण्यास कर्मचोदना म्हणजे कर्म करण्यास प्रेरणा आवश्यक असते. अर्थात तेव्हाच प्रत्यक्ष कर्म घडून येते. कोणतेही कर्म इंद्रियांकडून घडून येण्यासाठी तत्पूर्वी मनाने त्याचा निश्चय व्हावा लागतो, त्याला कर्मचोदना म्हटलं आहे. मग मनातील निश्चयाप्रमाणे बाह्यक्रिया घडून याव्या लागतात, त्याला कर्मसंग्रह म्हटलेला आहे. कर्म करण्याविषयी प्रेरणा निर्माण होण्यास ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय या तिघांचा संच आवश्यक असतो. ज्याच्या मनात प्रेरणा निर्माण होणार तो ज्ञान ग्रहण करण्यास समर्थ असा ज्ञाता. ज्या कर्माची प्रेरणा मनात निर्माण होणार ती गोष्ट जाणून घेण्यास योग्य असे कार्य व त्याविषयीचे ज्ञान म्हणजे यथार्थ सामग्रीची कल्पना. ज्या कर्माची प्रेरणा मनात निर्माण होणार ती गोष्ट जाणून घेण्यास योग्य असे कार्य व त्याविषयीचे ज्ञान म्हणजे यथार्थ सामग्रीची कल्पना, अशा तीन प्रेरक गोष्टी एकत्र आल्यावर तदनुरोधाने कर्म केले जाते. उदाहरणार्थ ग्रंथ वाचन करायचं आहे अशी प्रेरणा मनात ज्याच्या निर्माण झाली तो ज्ञाता. मग तो ग्रंथ कोठे मिळेल, घरातच आहे की विकत घ्यावा लागेल वगैरे तत्संबंधी गोष्टी जाणून घेणे म्हणजे ज्ञेय, व तो ग्रंथ घरातच अमुक कपाटात आहे असं ज्ञान झालं ही कर्मप्रेरक त्रिपुटी. आता ते कर्म प्रत्यक्ष घडून येण्यास कर्ता, कर्म आणि करण अशी कर्माची त्रिपुटी हवी, त्यालाच गीतेत कर्मसंग्रह म्हटलेला आहे. मग जो ज्ञाता असतो तो प्रत्यक्षात कर्मात कर्ता होतो. जे ज्ञेय साध्य करून घ्यायचे आहे ते कर्म होते व ते कर्म प्रत्यक्ष घडून येण्यास इंद्रिये करण म्हणजे साधनीभूत होतात व कर्म घडून येते. अशा प्रकारे कर्ता, कर्म व करण ही कर्म घडवून आणणारी त्रिपुटी झाली. अशा प्रकारे भगवंताने कर्माची प्रेरणा कशी होते व त्या प्रेरणेला अनुसरून हातून कर्म कसे करते त्याचा उलगडा केला. अध्यात्मशास्त्राच्या दृष्टीने ज्ञेय म्हणजे एक परमात्मा असून त्याचे ज्ञान ज्ञात्याने म्हणजे क्षेत्रज्ञाने करून घ्यायचं आहे असं भगवंताने तेराव्या अध्यायात सांगितलं होतं. व्यवहारात ज्ञेय गोष्टी वेगळ्या असतात म्हणून भगवंताने पहिल्या कर्मप्रेरक त्रिपुटीतील ज्ञान व दुसऱ्या कर्मसंग्राहक त्रिपुटीतील कर्म आणि कर्ता यांचे गुणभेदाने होणारे तीन प्रकार वर्णन केले आहेत. ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती, सुख यांचे सत्व, रजतमादी त्रिविध प्रकार. सृष्टीची उत्पत्ती प्रकृतीपासून झालेली आहे व प्रकृती त्रिगुणात्मक आहे, त्यामुळे सृष्टीतील सर्वच गोष्टी त्रिगुणात्मक असतात. ते भगवंतांनी सतराव्या अध्यायात श्रद्धा, आहार, ज्ञान, दान, तप वगैरे गोष्टी सुद्धा सत्व, रज व तम या प्रकृतीच्या तीन गुणामुळे त्रिविध कशा होतात ते सांगितलं होतं.
त्याचप्रमाणे इथे ज्ञान, कर्म, कर्ता, बुद्धी, धृती, सुख यांचे सत्व, रजतमादी त्रिविध प्रकारांचं वर्णन केलं आहे. हा भाग गीतेत पूर्वीच्या विवेचनात राहिलेल्या विषयाची परिपूर्ती करण्यासाठी आलेला आहे. ज्ञान. सर्व भूतमात्रात एकत्व पाहणे हे सात्विक ज्ञान झाले. उलट भूतमात्रात विभिन्नता दिसणे हे राजस ज्ञान झाले. तर तामस ज्ञानाचे स्वरूप सात्विक व राजस या दोहोंच्याही उलट असते. तामस ज्ञानाला सर्व भूतमात्रात एकत्व तर कळतच नाही, पण भिन्नत्वाने जे ज्ञान प्रतीतीस येते त्यातील एखाद्या गोष्टीला हे ज्ञान सारं सर्वस्व मानते. त्या वस्तू नुसत्याच भिन्न भिन्न आहेत असं मानत नाही, तर त्या आपल्यासाठीच आहेत अशी त्याची धारणा असते. थोडक्यात त्याचे ज्ञान हे विपरीत ज्ञान असते. कर्म. कर्म सुद्धा गुणांप्रमाणे त्रिविध होते, परंतु भगवंतांनी केलेल्या विवेचनावरून नियत हे विशेषण सोडल्यास बाकीची विशेषणे कर्त्याला अनुलक्षून आहेत असं दिसून येतं. कर्म सात्विक ठरण्याला ते नियत म्हणजे शास्त्र निर्दिष्ट असले पाहिजे. असे कर्म जेव्हा कर्त्याकडून अनासक्त बुद्धीने व रागद्वेषाचा स्पर्श न होऊ देता केलं जातं तेव्हा ते सात्विक कर्म ठरतं. उलट जो फलाशा मनात धरून अहंकाराने करतो व ते कर्म करत असताना अत्यंत कष्ट घेऊन केले जाते तेव्हा ते राजस कर्म ठरते व आपण कर्म करत असलेल्या कर्माचा परिणाम, त्यामुळे होणारी हानी अथवा करावी लागणारी हिंसा, तसेच ते ते कर्म करण्यास आपल्याकडे सामर्थ्य आहे की नाही याचा विचार न करता जे कर्म केले जाते ते कर्म तामस कर्म ठरते. कर्ता अनासक्त, मी व माझे न म्हणणारा, धैर्य व उत्साहाने कर्म करणारा असा कर्ता हा सात्विक कर्ता असतो. तो कार्य सिद्धीस जावो अथवा न जावो याबद्दल हर्षशोक मानत नाही. उलट ज्याला कर्म करण्यात आसक्ती असते, कर्माचे फळ मिळावे अशी इच्छा असते, इतरांना पीडा देऊनही जो ते कर्म करतो, अशुद्ध आचरण आणि ते ते कर्म सिद्धीस गेले तर आनंद व सिद्धीस गेले नाही तर दुःख मानणारा असतो, तो राजस कर्ता ठरतो. उलट ज्याची इंद्रिये ताब्यात नसतात, अडाणी, गर्वाने ताठरलेला, कपटी, कृतघ्न, आळशी, चेंगट व वेळप्रसंगी हातपाय गाळणारा असतो, त्याला तामस कर्ता असं म्हणतात. बुद्धी. सात्विक बुद्धी ही सारासार विवेक करणारी असते. त्या बुद्धीला कोणते कर्म करावे, कोणते करू नये हे कळते. भीतीयुक्त व भीतीमुक्त कोणती गोष्ट आहे, कोणत्या गोष्टीमुळे बंधन प्राप्त होते वगैरे विचार करून निर्णय घेणारी बुद्धी ती सात्विक बुद्धी आहे. राजस बुद्धीला धर्म अधर्म, कार्य अकार्य यथार्थपणे कळत नाही. जे समोर येईल ते कर्म विचार न करता केलं जातं तेव्हा ती बुद्धी राजस ठरते. तर जी बुद्धी अधर्माला धर्म, अकार्य गोष्टीला कार्य असे विपरीत मानते ती बुद्धी तामस ठरते.
धृती. मन, प्राण व इंद्रिये यांचे व्यापार ज्या धृतीच्या सहाय्याने म्हणजे धारणा शक्तीच्या योगे चालवले जातात ती धृती अचंचल एकनिष्ठ असेल तर ती सात्विक धृती झाली. योगयुक्त असेल तर अशी धृती स्थिर राहू शकते. राजस धृती असलेल्या मनुष्याचे धर्म, अर्थ व कामादी व्यवहार फलेच्छेने चालतात. कार्यासक्ती व फलेच्छा असल्यामुळं त्याला चौथा पुरुषार्थ जो मोक्ष त्याची प्राप्ती करून घेता येत नाही. झोप, भय, शोक, खिन्नता व उन्मत्तता हे दुर्गुण जो सोडून देत नाही त्याची धृती ही तामसी धृती आहे. सुख. ज्या सुखाचा वीट येत नाही, ज्यात दुःखाचा अंत होतो ते सात्विक सुख आहे. ते आरंभी विषासारखे भासत असले तरी परिणामी हितकर असते. मन व बुद्धी यांच्या प्रसन्नतेमुळे ते प्राप्त झालेले असते. राजसुख हे विषय व इंद्रिये यांच्या संयोगातून निर्माण होते. ते आरंभी अमृततुल्य वाटते पण अंती विषासारखे दाहक ठरते. तामस सुखाचा उगम निद्रा, आळस व प्रमादातून झालेला असतो. ते सुखाच्या भोगकाळी व परिणामी सुद्धा बुद्धीला मोह पाडणारे असते. अशा प्रकारे भगवंतांनी मनुष्याचे त्रिगुणात्मक जीवन कसे असते त्याचे वर्णन केले आहे. कोणीही प्राणी या प्रकृतीच्या विकारांपासून मुक्त नसतो. पुढे भगवंतांनी चातुर्वर्ण्याची कर्मे सांगितली आहे, तो भाग आपण उद्या पाहू.